मी जयंत दळवी, माझ्या डेव्हलपरचा व्यवसाय आहे ओम श्री आनंद डेव्हलपर्स इन्फ्रास्ट्रक्चर प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचा मी एम डी आहे. व ह्या एक दिवशी मी उद्योग व्यवसाय कसा निवडावा, उद्योग व्यवसाय मार्गदर्शन शिबिर कार्यशाळा, मोफत कार्यशाळा घेतली आहे एक दिवसाची. त्या दीडशे आसपास एंट्री आल्या आहे आजपर्यंत, आणखी उद्या दोनशे पर्यंत एंट्री येतील.
केव्हा आहे कार्यशाळा आणि कुठे आहे?
कार्यशाळा पंधरा तारखेला अकरा ते तीन आहे, Saint Paul school, Hudkeshwar road.
Training संपल्यानंतर त्यांना काही लोनची कर्जाची व्यवस्था आहे का?
ट्रेनिंग संपल्यावर मी ट्रेनिंगमध्ये सांगण्यात येईल की लोनच्या स्कीम कोणत्या आहे, बँक ऑफ इंडियाचे लोक येणार आहेत, लोन कसे, लोनचे प्रकरण कसे करायचे हे माहिती आहे त्यांना, लोनचे प्रकरण कसे करायचे, कोणत्या योजना आहे लोनच्या, किती सबसिडी आहे, ह्या सगळ्या गोष्टी तिथे सांगितल्या जाईल.
कार्यशाळेमध्ये भाग घेण्यासाठी काय म्हणजे शुल्क वगैरे आहे?
नाही, मोफत मोफत आहे. उलट आम्ही एक पेन देत आहे त्यांना, पेन आणि हे सर्व देत आहे, चहाची व्यवस्था केली आहे त्यांची, नाश्त्याची व्यवस्था केली.
ही कार्यशाळा घेण्यामागचा काय उद्देश आहे?
मी स्वतः, मला स्वतः उद्योग करायचा होता. माझी फॅमिली म्हणजे नोकरीवाली, माझे वडील पोलीसमध्ये हवालदार होते. वडील मरण पावले त्यावेळी मी सतरा वर्षाचे होतो. त्यानंतर मला उद्योग करायचा पण काही समजत नव्हतं. तर मी असं शोधत शोध जिल्हा उद्योग केंद्रात गेलो एक दिवस. जिल्हा उद्योग केंद्राला सांगितले की बाबा महाराष्ट्र उद्योजकता विकास एम सी डी म्हणून ट्रेनिंग सेंटर आहे, तिथे तीन हजार फी होती आणि त्यांना ते तीसच लोक घेतात फक्त एका वेळेस, तीस लोक. तर ते इंटरव्ह्यू घेतात की बाबा तुमचं बॅकग्राऊंड काय आहे. तर इंटरव्ह्यूमध्ये त्यांनी विचारलं मला काय काय करतात वडील, म्हटलं वडील मरून पावले, आई काय करतात, म्हटलं पेन्शन आहे, किती पेन्शन आहे, सोळाशे रुपये महिना. अजून कोण आहे, म्हटलं बहिणी आहे तीन छोट्या. त्यांनी मला नाकारलं तिथे, तुम्ही उद्योग व्यवसाय करू शकणार नाही, तुम्ही आता जॉब किंवा शिक्षण करा आपलं. मग दुसऱ्या वर्षी गेलो पुन्हा मी, पुढल्या वर्षी पुढल्या वर्षी पुन्हा सांगितलं, मग मी काय जास्ती माहिती सांगितली आहे, मग त्यांना एक सीट खाली होती म्हणून मला देऊन दिली. हा मागच्या मागच्या वर्षी आला होता इंटरव्ह्यू देते. तर मला असं वाटतं माझ्या बॅचपैकी एकोणतीस लोकांनी व्यवसाय नोंद केला जे चांगल्या घरचे होते. मी व्यवसायात आतापर्यंत दोनशे तीनशे कोटीच्या माझ्या टर्नओव्हर केला असेल माझ्या डेव्हलपरच्या व्यवसायामध्ये. तर व्यवसायात मी उतरलो, पाचशे रुपये घेऊन या व्यवसायात उतरलो. तर मला असं वाटतं की बाकी लोकांना पण अशीच असेल व्यवस्था की कसा उद्योग करायचा, काय करायचं, पुष्कळ लोक येतात विचारायला, तर यांनाही माहिती मिळायला पाहिजे का उद्योग कसा करायचा, कसा निवडायचा, फायनान्स कसं मिळते, फंड कुठून मिळते, नॉलेज नाही लोकांना. त्यांना वाटतं बस पैसा नाही म्हणजे उद्योग नाही, असं नाही. आमच्याकडे पैसा होता ना, आम्ही पाचशे रुपये सुरू केला व्यवसाय.
त्या कार्यशाळेमध्ये वयाच्या काय मर्यादा राहणार?
नाही, अठरा वर्षाच्या वर कोणी चालेल, पण आज पन्नास साठच्या वर्षात हो.
अठरा ते पन्नास साठ वर्ष प्रोजेक्टनुसार राहील काय काय
तो आता ते के एफ सी वाल्याने ते ऐंशी वर्षात चालू केलं होतं.
महिलांसाठी काही जागा आरक्षित आहे का?
माझी सगळ्या तरुणांना रिक्वेस्ट आहे की नुसते नोकरीच्या मागे धावून नोकरीच्या मागे धावून काही नोकरी मिळलं ठीक आहे, पण प्रत्येकाला नोकरी देऊ शकत नाही. स्वतः उद्योग बोलून आपण पन्नास लोकांना नोकरी देऊ शकतो. तर त्याच्यासाठी मार्गदर्शन आम्ही आम्ही आमच्या टीम आहे एवढी चांगली, तर सगळे चांगले चांगले लोक मार्गदर्शन द्याल. तर हे हेमंत वाघमारे जे आहे, ज्यांनी मला तेव्हा असिस्टंट होते, तेव्हा आता तर पूर्ण विभागीय अधिकारी आहेत ते. तीस वर्षा पहिले छोट्या पोस्टवर होते. पूर्ण हेमंत वाघमारे जे महाराष्ट्र उद्योजकता विकास केंद्राचे विभागीय अधिकारी जे मार्गदर्शन करणार आहेत. बुद्ध गोडबोले आहेत, प्रकल्प अधिकारी बार्टीचे. प्रशांत निनावे सर आहेत, आर्थिक नियोजन तज्ज्ञ. श्रीराम बांधे सर आहेत, एक्स इंडियन बँक ऑफ इंडियाचे अधिकारी. सीमा मेश्राम आहे, ज्यांनी क्लस्टर डेव्हलप केला आहे दहा कोटीच्या अगरबत्तीच्या, सगळे अलग अलग उद्योग एकत्र येऊन. अमिताभ मेश्राम आहेत, इंडस्ट्रियल ॲडवायझर, त्यांनी पण क्लस्टर डेव्हलप केला आहे, शून्यातून विष्णू निर्माण केला आहे. संजय गोस्वामी, पिरॅमिड लँड डेव्हलप ऐकलं सर, शून्यातून यांनी आज दोनशे तीनशे कोटीचे काम आहे. राजाभाऊ ताकसाळे, सेंट पॉल स्कूल एवढं नावाजलेलं आहे, त्यांनी शून्यातून केलं. हे लोक मार्गदर्शन करतील, आम्ही कसं केलं, तुम्ही तुम्ही कसं करू करू शकता व्यवसाय.